मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना नवीन वर्षाची मिळाली मोठी भेट. 18 महिन्याची डीए Arrear 3 हप्त्यामध्ये मिळेल अशी मोठी बातमी DA arrears latest update 2025 येत आहे. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी भेट दिली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 18 महिन्याची डीएची थकबाकी दिली जाईल अशी घोषणा सरकारने केली आहे. या निर्णयामुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. या निर्णयानुसार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जानेवारी 2020 ते जून 2021 पर्यंत 18 महिन्याची डीए थकबाकी मिळेल. ही थकबाकी 3 हप्त्यांमध्ये दिली जाईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांचे आर्थिक व्यवहार अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यात मदत होईल. डीए थकबाकी म्हणजे काय पहा मित्रांनो. डीए थकबाकी किंवा महागाई भत्ता थकबाकी ही मागील कालावधीसाठी कर्मचाऱ्यांना देय असलेली रक्कम आहे, जेव्हा त्यांच्या पगारात महागाई भत्त्याने वाढ केली गेली नव्हती. महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती कायम ठेवण्यासाठी ही रक्कम दिली जाते. डीए थकबाकीचे महत्त्व. मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी डीए थकबाकी भरणे अनेक प्रकारचे महत्त्वाचे आहे. यामुळे आर्थिक सहाय्य, महागाईपासून दिलासा, मनोबल वाढवणे आणि अर्थव्यवस्थेला चालना देणे असे महत्त्वाचे फायदे होणार आहे. डीए थकबाकीची गणना कशी केली जाते पहा मित्रांनो. डीए थकबाकीची गणना करणे ही एक जटिल प्रक्रिया आहे. यामध्ये अनेक घटक समाविष्ट आहे. प्रामुख्याने ही गणना पुढील प्रकारे केली जाते. मूळ वेतन, कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन गणनाचा आधार आहे. डीए टक्केवारी, सरकारने घोषित केलेली डीए टक्केवारी विचारात घेतली जाते. कालावधी, ज्या कालावधीसाठी डीए थकबाकी देय आहे तो कालावधी गणनामध्ये समाविष्ट केला जातो. सूत्र, मूळ वेतन गुणिला डीए टक्केवारी गुणिला वेळ म्हणजे कालावधी महिन्यामध्ये. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचारीचा मूळ पगार हा 50,000 असेल तर डीए 5% वरून 7% पर्यंत वाढला असेल तर 18 महिन्यासाठी डीए थकबाकी पुढील प्रमाणे मोजली जाईल. डीए थकबाकी बरोबर 50,000 गुणिला 2% गुणिला 18 बरोबर 18,000 रुपये. डीए थकबाकी देयकाचा परिणाम काय होईल पहा मित्रांनो. डीए थकबाकीच्या या मोठ्या पेमेंटचा कॅस्केडिंग प्रभाव अपेक्षित आहे. यामुळे कर्मचाऱ्यांवर होणारा परिणाम, कर्मचाऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल, गुंतवणुकीत वाढ आणि राहणीमानात सुधारणा होईल, अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल, सरकारवर आर्थिक बोजा पडेल. डीए थकबाकी भरण्याची प्रक्रिया. मित्रांनो, डीएची थकबाकी 3 हप्त्यामध्ये दिली जाईल.
पहिला हप्ता मार्च 2025 मध्ये भरावा लागेल. यामध्ये डीए थकबाकीच्या 40% समाविष्ट असतील. दुसरा हप्ता हा जून 2025 मध्ये भरावा लागेल. यामध्ये डीए थकबाकीच्या 30% समाविष्ट असतील. तर तिसरा हप्ता हा सप्टेंबर 2025 मध्ये भरावा लागेल. यामध्ये उर्वरित 30% रक्कम समाविष्ट असेल. हा हप्ता निहाय पेमेंट सरकारला आर्थिक भार व्यवस्थापित करण्यात मदत करेल आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या आर्थिक नियोजनाची संधी मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.